चला पलीकडे. ए, एक गोणी पाहून ठेवा रे तू.
गोणी पाहून ठेव. उद्या का बॅटरी आहे ना?
ठीक आहे, तू पुढं पकड.
हा, इथून दिसतंय.
मुनीला सांगा तुला कळून.
बॅटरी माग दिन केली. जवळ नाही. जे गोणी आणली का?
इथे आलो आपण पांढरीच्या मळ्यामध्ये आणि थोड्या वेळापूर्वी आपल्याला आशा वाळुंज यांनी फोन केला होता की त्यांच्या राहत्या घराजवळ दोन साप आहेत एकत्र. इथे तुम्हाला दिसतंय की सध्या धामणचा मीटिंग पिरियड चालू आहे आणि इथे दोन्ही हे नर एकत्र या ठिकाणी दिसत आहेत. मादीसाठी त्यांच्यामध्ये चाललेलं भांडण आहे आणि अशा पद्धतीने दोन नर मादीसाठी भांडण असते, याचा अर्थ कुठेतरी तिसरा साप या ठिकाणी बसलेला आहे, पण तो आपल्याला माहिती नाही कुठे आहे ते. ते दोन्ही नर आहेत आणि मादीसाठी चाललेलं ते भांडण आहे. तर उन्हाळ्यामध्ये आता त्यांचा सीझन चालू आहे. पुन्हा एकदा सांगतोय की हे नर मादीचं मिलन नाही आहे, तर हे दोन्ही नर आहेत. यांना आपण सुरक्षित या ठिकाणी घेतले ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा निसर्ग सोडून देऊ. परंतु अशा पद्धतीने मादीसाठी मात्र दोन नरामध्ये चाललेलं ते भांडण असतं आणि जवळपास कुठेतरी मादी असते. त्याच्यामुळे असे दोन साप जर पाहिले तर जवळ कधी जाण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण मादीसाठी जे भांडत असतात मादीला असं वाटतं की आपल्याला साठी जे नर भांडत आहे तर हा तिसरा कोण आहे, कदाचित ते मादी येऊन चावण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून दोन साप जर असतील त्यांच्याजवळ जायचं नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं की दोन सापांच्या जवळ जर आपण गेलो आणि त्यांच्या अंगावरती पांढरं कापड टाकलं तर आपल्याला सोनं मिळतं, परंतु असं काही नाही आहे, ते अंधश्रद्धा आहेत आणि या सापाच्या बाबतीत भरपूर अंधश्रद्धा आहे. तर याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा निसर्ग आपण सोडून देऊ. परंतु व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही. या ठिकाणी आपण गोणीचा वापर करून यांना घेतोय ताब्यामध्ये आणि ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा सगळं सोडून देऊ. पण पुन्हा एकदा सांगतोय की सध्या धामणचा हा Rat Snakeचा हा मीटिंग पिरियड चालू आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारचे बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला दोन नर एकत्र आल्याचं दृश्य नेहमी दिसत असतं. पांढरीचा मळा घुलेवाडी या ठिकाणी आपल्याला रात्री जे आपल्याला दोन धामण साप सापडले होते, या धामण सापांना आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.